मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची. हा, ती पहिले कर. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. रामाचा
होय, मग आरामाने भरतात गॅसात. आरामात आरामात. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आणि 21 दिवसाचा गणपती बाप्पा मित्रांनो गावामध्ये. तर शशी परकर म्हणजेच आपले शशीभाई आणि त्यांचाच गणपती बाप्पा आहे. त्यांचा ॲक्च्युली 3 वर्षाचा असा नवस होता की गणपती ठेवणार म्हणून 21 दिवस. तर 2 वर्ष तरी ठेवलेली आहेत त्यांनी आणि आता हे दुसरं वर्ष आहे आणि पुढच्या वर्षी हे तिसरं वर्ष आहे शेवटचं. तर पुढच्या वर्षीसुद्धा आपल्याला ही मजा अनुभवता येणारच आहे आणि तेव्हासुद्धा व्हिडिओ आपण करणारच आहे नक्कीच. तर आता पण बोललो व्हिडिओ करूया आणि तुम्हाला दाखवूया, कारण 21 दिवसाचा गावामध्ये तरी दुसरा गणपती नाही आहे कोणाचा, ह्यांचाच आहे फक्त. तर बोललो व्हिडिओ करूया जाऊन. आणि आज पाऊस पण आहे मित्रांनो, सकाळपासून होता, आता जरा थांबलेला आहे. मगाशी पण चालू होता पण आता थांबला आहे. तर आता गणपती आता काढू. आता आरती वगैरे मगाशीच केली आम्ही. आता 5 बायका मिळून आता आरती वगैरे करतील आणि मग गणपती बाप्पाला घरामधून आपण विसर्जनासाठी घेऊन जाऊ. तर सर्व तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये विसर्जन कसं काय प्रकारे करतोय ते. आणि पाणी पण आता बघू शकता तुम्ही पाठीमागे भरलेलं आहे. तर त्यामुळे आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघाच. आणि पाठीमागे युवराज पण आहे तिकडे ओरडतोय काय ना काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे. आणि बाप्पाचं विसर्जन कशा प्रकारे केलं जातं आहे 21 दिवसाच्या, हे तुम्हाला मी दाखवतोय. तर चला.
मी सांभाळते तुझे. अंजली कोड माझी, अंजली कोड माझी. नारळ घेऊन जा, नारळ घेऊन जा. कणू सांभाळा गणपती. कणा सांभाळा, मुलीचा कणा सांभाळा. अरे सोडू का होतो जरा नाचात कसलं गं? नाचा मी डोकऱ्यानी खय धावत जाय. नको ये, दाखवते ये. फोटो खायचो काय करता तर बघितलं आता केस.
झोपतो बघणार.
बाय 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 बाय, पुढे कशी बसली पाशी कोणच नाही. ताबया पाचवा.
पड पड बाया.
गाडी गाडी.
बायो, तू किती सस्ता नंबर का तिकडे कर हो, तिकडे पाया पड बाप्पाच्या तिकडे. तिकडे पुढं कर. तू गेले अरे झोपून बघ, झोपून बघ. पोरगो आतो चक्रम.
हो. एक वाजताना मुश्किल आहे त्यातलं. मग.
बाप्पा चालले नावाला लागले. नाही, आता जाऊया बाप्पा बरोबर, हा? हो, सर, सर, सर. हात जोड, हात जोड.
ए बाय, बाजूला हो. बाय, बाय, थांब, बाजूला हो. बाजूला हो.
थांब, थांब. ए, ए, नाही, थांब, थांब.
आरामात हा, आरामात.
ये तू, ये तू, ये.
आरामात. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. हा.
तीन मिनिट.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की. उंदीर मामा की. हा, नंतर उपयोगाचं नाही, आता जातो सांग. हो.
बाकी लोक तिकडे होती ना.
नाही केली वाजून टाकले.
हो, खाली नाही ना रे, गाडीत वाटून
होय वाटतं.
ते नंतर खाली नाही म्हणणार हो, वाट.
गणपती बाप्पा
मोरया. जब्बर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया.
हा, ती पहिले कर. मोरया रे बाप्पा म्हण.
मन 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 मन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. हा. गणपती गेले गावाला, चैन पडेना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
अरे बाय बा, का दगडात संभाळते का?
गणपती ठेवतो ते भरला पाणी.
असं बसून असं बसून नेऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले चैन पडेना
मोरया. मोरया. गावाला, आम्हाला.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय. पुढच्या वर्षी लवकर या.
पाच आरती बोल.
काय म्हणता?
पाच आरती काय ठेवतो बाळा?
तिकडेच चल ना.
काय? हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
राहू धरू घ्या. इकडे इकडे असं. धर बाबा. राहू बाजूला. गणपती बाप्पा हो, काय ठेवूया?
अरे पाणी भारी आहे या. अरे पाणी येत.
हा.
पाणी येत, पाणी येत.
पुढे राहिले इकडे.
जवळच पाणी रे.
लवकर गुलगुले काय?
कपडी चंदनाची ओटी कुंकुम केशरा, दिवे जाई मुकुट शोभतो बरा, झुंझुनचे पुढे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे. देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर गंध सरळ तोंड वक्र तुंडा ते नयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर बंधना. जय देव जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी दुर्वी संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. देव जय देव दत्त जाना देव जय श्री दत्त स्वामी अवधूत आटो वाळीचा हरी ज्योती.
गणपती छत्री धर.
देव घालीन टांगण वडीन चरण गजानन तुझे भले अयोध्या नमः. हा गणपती बाबा.
बघा तुझ्या
तमेव सर्व कायेन वाचा पूजा करावा करून स्वभावा करोनी याच्यावर बघूया. नारायणाय समर्पयामि अष्टकेशवर आय कृष्ण दामोदर वासुदेवरी श्रीधर नायक रंजरी राम राम रामा तारी तारी सामाओ तोरी तोरी गो आनंद चरणी रामदासे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे काय ते माझा पडावा उपेक्षू नको आनंदा रघुनायका मा गणेश जय जय रघुवीर समर्थ.
मोरया. डायरेक्ट घरी ठेवून इकडे.
मोहितो मस्त गजा ते तुझे गणपती पाय दोन्ही. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
केलेली पूजा केलेली आहे ही पोत पावन करून घे.
हा होय देवा.
गावात काय रोगळे असतात ती नाहीशी कर. सगळ्या लोकांका सुखी राख आणि आनंद देव दाखवणे आनंद आनंदान ये.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हो पाय पडे चप्पल का पाय पडतो इकडे. बाप्पा आहे ना आपला. मी घेतो, मी उचलून घेतो. माझ्या पाया पाय ठेव, माझ्या पाया पाय ठेव.
सावकाश
हा हा जाणे जाणे काढून ठेव.
ये बाबा तू चप्पल घाल.
असं टाकून दे पाणी. हा
का तुमका थंय देतोय ना होडीत, थंय लांब टाका ना. हे परे हा येत मग ह्याच्यात देते, होडीत देते.
नाही काय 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 दे बलत की नाही तो. हो हो हो
ती पोला फुला टाक, फुला खालची पडती पण पाया खालची पायाखाली पडत ह्याच्यात जाऊ दे ना.
हा मामाकडे जा, मामाकडे जा. मी बाप्पा उचलून देतो, बाप्पा उचलून देतो पाण्यामध्ये. कोणी जा बरोबर हा लावले तरी
दादा येत.
हे काढू का हातात ना
हा लाडू वगैरे बाई राहू दे ना.
लाडू असणे हातात
जाऊ दे बाप्पा बरोबर.
कंटिन्यू कंटिन्यू
काढून ठेव, काढून ठेव. होडीक लाव ना तुझ्या.
हा जाणे ना बाळा का नको का बारक्या घेता
हा.
आधी येतो आधी आधी येतो आधी येतो
असं असं घ्या असं राहणार नाही.
असं राहा बरोबर. बाय घे बाय.
एका नको कोण आहे एका बाबा बारक्या घेऊया.
मी येत आहे,
तू बाळ्या घे बरं. एका एका घेतो बरं.
मी येत आहे.
एका घरू रे बारके
दारू बघ.
पण पाय टाकतील
परत आणताय. आज किती वेळ आंघोळ नाही केली बाप्पांनी.
Morya Morya, bye bye.
त्याचे बाटीक बसवाय, बाटीक बाटीक बसवाय.
फोटो काय, फोटो काढ, फोटो काढ, ए फोटो काढ लवकर. नाही, हे होत नाही.
काय तसा काय नाही. आणि होळीत गणपती या
बारक्या पोरग्या,
बाबू, आम्ही इकडे गणपती सोडलो ना तर तू ह्या बाजूक राहा.
बारक्या पोरग्या
का रडूक लागला?
हे बघ या बाजू.
करून
रडू दे, ता काय करणार ते का उगा छे रिस्क नको रे.
नको बाबा.
नाही तर आप नको बाबा.
हो.
आणि तडी बसवायचे गडबड पाणी.
हा, ते नंतर उचलून आहे ना, पुढे पुढे नाही जायचं.
तर बघू शकता मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्यासोबत बसलेले होडीमध्ये. हे बघा, संजय दादा आपलं धरून बसलेलो हा आणि भाईकडून पगार चालवता पाठून आणि पुढे दिलप्या पण समोर. तर कशा प्रकारे आपण गणपती बाप्पा घरामधून व्यवस्थितरित्या खाली आणलं आणि आरती वगैरे केलेली आहे, तर या सगळा तुमका मी दाखवलाय.
आणि 21 दिवसाचा उत्सव होता.
हो, 21 दिवसाचा आपला बाप्पा होतो आणि पुढच्या वर्षी सुद्धा असंच आनंदाने येऊ दे.
बस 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 बस, तिथे बस बस
काय रे संजय दादा, पुढच्या वर्षी सुद्धा यांची बारी.
हो, तुम्ही आनंद हो, ते नवसाचा गणपती आहे.
नवसाच होतो ना? हा, नवसाच पण
स्वतः आता 2 वर्ष पूर्ण, पुढच्या वर्षी तिसऱ्या वर्षी पूर्ण होईल.
बस,
पुढच्या वर्षी तिसरा.
मी खाली राव.
हा उतार उतार तू खाली दिवे कमी ले.
बघा गणपती आरामात
बघ
आरामात. हा.
गारबो पाणी भुसा लागला सगळा.
चालेल उठो मोरया.
मो इकडे जा, तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर, तिकडे तोंड उगवत.
नाही चाल चाल. अरे पोर उगवत तो
हा,
नाही नाही, तसंच तर तसंच राहू दे, शास्त्रानुसार
असं असं.
पाय पाय धुया ना.
होते काय त्या दिलप्या पगार धरून ठेव आपलो.
पाच गणपती बाहेर घेऊन
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तीनदा वर काढ, उगवत पुढं काढ.
असं ना.
आरामात आरामात.
गणपती बाप्पा
तू बाकी जाऊन का गणपती सर पुढं नाची जाऊ नको.
मोरया.
उंदीर मामा की.
जाऊ दे, आरामात जाऊ दे.
बाकरी गेली वाटत ते सगळे करून भेटत. तिकडे
उगवत पुढे तीनदा बुडा वर काढ.
हा
अरे उगवत पुढं का रे?
तसा तसा तिकडे. हा
पाणी गार कोण
होय, मग गारा पाणी भरपूर गॅसात. आरामात आरामात.
बघा तिकडे ते बघ. हा जाऊ दे, चल.
येतो ये.
येतो गे.
हा.
ये ये हान देत मागे का
जाणत्या गणपती वाटतं.
तो राहू दे. हा जा जा
हा जा.
म्हणजे आणि
जा तू जा. हा जा.
फुलाला काय राहिलं ना,
नाही काय राहिलं ना.
टाकून देतो काय
पायाजवळ एक फुल आता टाक पाणी तसाच.
गेला तो गणपती आणले तो गेला तो पण गणपती
पुढच्या वर्षी बघूया.
शिरशात
माझ्या
त्या बाजूला पण मित्रांनो गणपती आलेला आहे, दाखवतो तुम्हाला झूम
गेला नाही पण.
हा.
करून.
पगार करू, पगार करू.
बाबा
तर मित्रांनो, अशा प्रकारे गणपती बाप्पाचं व्यवस्थितपणे विसर्जन झालेलं आहे आणि 21 दिवसाचा आपला गणपती जो बाप्पा होता तो गेलेला आहे. व्यवस्थितपणे विसर्जन झालं आहे. आपल्या गावी गेलेत बाप्पा आणि बारकी पण आता रडत होती थोड्या वेळापूर्वी, पण आता तिला कसं बसं करून आम्ही गप केलं आहे, गप बसली आहे ती आता. तर असंच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत राहील. तर चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांपर्यंत आणि भेटूया आपण लवकरच नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. काय आला? चल.
बाप्पा येईल परत, परत बाप्पा येणार आपल्या घरी बाबू.
तो बाप्पा आहे बघ, छोटा बाप्पा बसलाय बघ, चल.